खरे तर बायकोला मैत्रिणीसारखे वागवणे प्रतीकला चांगलेच महागात पडल्याचे जाणवू लागले होते. लग्नाला 5-6 वर्षे होण्याआधीच त्याला पत्नीचे चालचलन काही ठीक दिसत नव्हते. त्यामुळे तो मनातून नाराज झाला होता. अन्न व औषध प्रशासन विभागातून निवृत्त झालेले अधिकारी पुनीत शर्मा यांचा प्रतीक हा मुलगा. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने कानपूर शहरात मेडिकल स्टोअरचा व्यवसाय सुरू केला होता. त्याचा विवाह 2017मध्ये फैजाबाद येथील नेहा या तरुणीशी झाला होता. नेहा एक सर्वसामान्य रूप असणारी तरुणी होती, पण जवानीची झळाळी असल्याने तिचे रूप काही विलक्षणच दिसत होते. तिच्या रूपावर तो भाळला होता. आपल्याला नेहासारखी चांगली बायको मिळाली याचे त्याला समाधान होते. त्याने तिला मोकळीक दिली होती. संसार सुखात चालला होता. दरम्यान या जोडीला दोन अपत्य झाली. संसाराची गाडी रुळावर आहे असे समजून प्रतीक कामावर लक्ष देत होता. दिवसभर तो दुकानात असे. औषधांचे दुकान म्हणजे अत्यावश्यक सेवा असल्याने त्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत दुकान सुरू ठेवावे लागत होते. साहजिकच त्याचे सारे लक्ष दुकान आणि व्यवसाय यावर केंद्रित झाले होते. त्याच्या दुकानात औषधे घेऊन एक तरुण येत होता. त्याचे नाव होते आयुष शर्मा. आयुष हा कानपूर शहरातच राहत होता. औषधे देण्याच्या निमित्ताने त्याचे प्रतीकच्या दुकानात नेहमीच येणे जाणे होते. दोघेच एकाच वयाचे असल्याने हळूहळू त्या दोघांमध्ये मैत्री झाली. त्यामुळे तो नेहमीच प्रतीकच्या दुकानात थांबत होता. तर प्रतीक काही वेळा नेहाला दुकानात घेऊन येत असे. काही काम असेल तर तिला दुकानात थांबून तो काम करण्यासाठी जात होता. यातूनच आयुष आणि नेहाची ओळख झाली. आयुष हा बोलण्यात तरबेज होता. नेहा एकटी असेल तेव्हा तर तो तिला गप्पामध्ये अक्षरशः गुंतवून ठेवू लागला. दोघांची ओळख म्हणता म्हणता चांगलीच मैत्री झाली होती. दोघांनी एकमेकांचे व्हॉट्सॲप नंबर घेतले होते. दोघे फोन आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून एकमेकांना कनेक्ट झाले होते. याचा प्रतीकला पत्ताच नव्हता. प्रतीकने मोठ्या विश्वासाने पत्नी नेहाला मोकळीक दिली होती. ही मोकळीक त्याच्या संसाराचा सत्यानाश करणार याची त्याला जाणीवच नव्हती. तिकडे नेहाच्या मनात वेगळाच खेळ सुरू झाला होता. तिला बोलका तगडा आयुष आवडू लागला होता. त्याचे दुसरे कारण म्हणजे संधी मिळेल तेव्हा आयुष तिला फोन करत होता. तिच्याशी गोड गोड बोलत होता. बोलता बोलता तो तिच्याशी प्रेमाच्या गोष्टी करू लागला. तिलाही ते आवडू लागले. ती लाडात येऊन त्याच्याशी बोलू लागली. दोघांचे बोलणे वाढले, नजरेचे इशारे सुरू झाले. पण भेटण्याचे धाडस आयुषला काही होत नव्हते. कारण नेहा ही विवाहित होती, तिला 2 मुले होते. त्यामुळे तो तिच्याशी लगट करत असला तरी पुढचे पाऊल टाकण्यात तो कुचमच करत होता. एक दिवस त्याची भीड मोडण्याचे काम तिनेच केले. नेहमीप्रमाणे त्याने फोन केला. दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. तो बोलता बोलता म्हणाला, भाभी तुम्ही हल्ली दुकानात येत का नाही? तेव्हा ती म्हणाली, अहो माझा नवरा मला घरीच थांब म्हणतात हल्ली. तेव्हा तो म्हणाला, असे का? तुम्ही तर आधी रोज येत होता. माझ्या नवऱ्याला आवडत नाही दुकानात यायला, म्हणून मी घरीच थांबते. तेव्हा तो म्हणाला, मला तुम्हाला खूप भेटूशी वाटते. तेव्हा ती म्हणली, मग तुम्ही घरी या.
तेव्हा तो म्हणाला, घरी नको, बरं दिसत नाही. तेव्हा ती म्हणली, त्यात काय बरं दिसायचं, या तुम्ही घरी. आधीच लोक तुमच्याकडे बघतात म्हणून तुम्हाला नवऱ्याने दुकानात आणायचं बंद केलंय, त्यात मी घरी येतो हे कळला तर सगळा घोळ होऊन जाईल. तेव्हा ती म्हणली, लोक माझ्याकडे कशाला बघतील? तेव्हा तो म्हणाला, वहिनी खरं सांगू का, तुम्ही खूप सुंदर दिसता. तेव्हा ती म्हणाली, काहीतरी तुमचंच, इतका मस्का नका मारू, भेटावं वाटलं असेल तर या घरी. तिने लाजत जणून त्याला हुकूमच सोडला होता. तसा त्याच्याही डोक्यात विचार सुरू झाला. नाही म्हटले तरी त्याला ती आवडत होती. त्यातच तिनेच त्याला घरी बोलवले म्हणजे तिच्याही मनात काहीतरी असणार. तिचा नवरा दुकानात असल्याने तो काही रात्रीपर्यंत घरी येणार नाही, त्यामुळे कोणाला काही कळणार नव्हते. सगळा विचार करून त्याने मनाचा हिया केला आणि तिचे घर गाठले. तिने त्याचे हसत स्वागत केले व त्याला चहा घेणार का असे विचारले. त्यांनी चहा घेतला आणि त्यांनी घरातच कामक्रीडा सुरू केली. तिच्या जवानीचा त्याने मनसोक्त स्वाद चाखला. तिला पती होता तरीही परपुरुषासोबत कामुकतेचा खेळ खेळताना तिला लाज वाटली नाही. हा अनैतिक संबंधाचा खेळ मग नेहमीचाच होऊन बसला. आपल्या गैरहजेरीत आपला मित्र आपल्या घरी येतो, आपल्या बायकोशी बोलत बसतो हे प्रतीकच्या कानावर गेले. तेव्हा तो अस्वस्थ झाला होता. तिला मोकळीक दिली, मित्राची ओळख करून दिली, ही आपलीच चूक झाली असे त्याला वाटू लागले. पण यावर उपाय काय हे मात्र त्याला समजत नव्हते. तो निराश राहू लागला होता. त्याचे दुकानात मन लागत नव्हते. तो दुकानात असला तरी त्याचे सारे लक्ष घरीच असे. त्यामुळे तो कधीही दुकान बंद करून घरी येऊ लागला. दिवसभर घरात थांबू लागला. याचा परिणाम व्यवसायावर झाला होता. त्याच्या डोक्यावर कर्ज वाढू लागले होते. दुसरीकडे तो नेहमीच घरात थांबू लागल्याने आयुषचे घरी येणे बंद झाले. त्यातूनही तो कधी घरी आला तरी एकमेकाला बघण्याशिवाय त्याला काही करता येत नव्हते. त्या दोघांनाही आता विरह सहन होत नव्हता. त्या दोघांच्या प्रेमात आता तिचा नवरा प्रतीक आडसर ठरला होता. त्यामुळे हा अडसर दूर कसा करावा यासाठी नेहा आणि आयुष विचार करू लागले. नेहा एक सर्वसामान्य गृहिणी होती, पण एखाद्या सराईत क्रूर गुन्हेगाराप्रमाणे ती षडयंत्र रचत होती. हे धक्कादायकच होते. आयुष आणि नेहा यांनी जे काही कारस्थान रचले ते एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे होते. आयुष औषधे सप्लाय करणाऱ्या कंपनीत कामाला होता. त्यामुळे त्याला शंका न येणाऱ्या पण झाल असणाऱ्या विषारी औषधांची माहिती होती. या माहितीचा वापर करून प्रतीकचा काटा काढायचा असे नियोजन नेहाने आणि आयुषने केले होते. इतकेच नाही तर प्रतीकवर कर्ज झाले आहे याचा वापर करून घ्यायचा असेही त्यांनी ठरवले. प्रतीकला ठार मारायचे, त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची आणि नंतर तो कर्जाने निराश होऊन परागंदा झाला असा बनाव करायचा, असे त्या दोघांनी पक्के केले. सारे नियोजन झाल्यानंतर ते दोघे कामाला लागले. नेहा प्रतीकला म्हणाली, तुमचे कामात लक्ष नाही, मलाही कंटाळा आला आहे. आपण माझ्या माहेरी जाऊन येऊ, 2-4 दिवस तिथेच राहू, तुम्हाला थोडे बरे वाटेल आणि मग परत येऊ. तिचे हे गोड बोलणे ऐकून त्याला बरे वाटले. आपण उगाचच तिच्यावर संशय घेतला असे त्याला वाटले. आपण शंकेने झुरत बसण्यापेक्षा सासरवाडीला 4 दिवस राहून येऊ असे त्याला वाटले. त्याने होकार दिला. आईवडिलांनाही तसे सांगितले. ठरल्याप्रमाणे दिनांक 6 मार्च रोजी प्रतीक, नेहा आणि 2 मुलांना घेऊन बाहेर पडले. पण फैजाबादला न जाता तिने त्याला लखनौला जाऊ असे सांगितले. तिकडे गेलो तर तुम्ही घरातच बसणार, परत धंद्याची चर्चा करणार, त्यापेक्षा लखनौमध्ये थांबू, 2 दिवस लॉजवर राहू, तुम्हाला हवे ते करता येईल असे आमिष तिने दाखवले. तिचा डाव प्रतीकच्या लक्षात आला नाही. तिच्याशी मनसोक्त बोलता येईल, प्रणय करता येईल या विचाराने तो तयार झाला. दोघे एका हॉटेलमध्ये थांबले. ही सगळी माहिती नेहा आयुषला पुरवत होती. आयुष काही वेळातच येऊन त्या लॉजमध्ये थांबला. रात्री जेवण खाणे आटोपून नेहा आणि प्रतीक रूममध्ये गेले. मुले अजून जागी असल्याने ते दोघे गप्पा मारत बसले होते. बोलता बोलता तिने त्याला थंड पाणी पिण्यास दिले. त्याने घटाघट ते पाणी पिले. काही वेळातच त्याला अस्वस्थ वाटू लागले, कारण तिने त्याला जे पाणी दिले होते त्यामध्ये तिने विषारी औषध मिसळले होते. त्या विषाने रंग दाखवायला सुरुवात केली. हे तिने आयुषला कळवले. तेव्हा त्याने तिला काही काळ थांबण्यास सांगितले, कारण विष भिनल्याशिवाय त्याचा जीव जाणार नव्हता. जेव्हा तो वाचू शकला नाही याची खात्री झाली तसा तो तिच्या खोलीत आला. त्याने प्रतीकचा अंदाज घेतला. प्रतीक आता जगत नाही याची त्याला खात्री पटली. त्यानंतर त्याने ॲम्ब्युलन्सला फोन केला. काही वेळातच ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समध्ये प्रतीकला घालून नेहा आणि आयुष मुलांसह लॉजमधून बाहेर पडले. दरम्यान वाटेतच प्रतीकचा मृत्यू झाला. ॲम्ब्युलन्स चालकाजवळ बसून आयुषने त्याला जाळ्यात ओढले. प्रतीक माझा भाऊ आहे, त्याला अचानक काहीतरी झाले असे तो चालकाला सांगत होता. तर मागे बसलेल्या नेहाने आक्रोश सुरू केला होता. तेव्हा चालकाने ॲम्ब्युलन्स थांबवली. मागे जाऊन पाहिले तर प्रतीकची प्राणज्योत मालवली होती. आयुषही रडू लागला होता. आता दवाखान्यात गेलो तर माझ्या भावाची चिरफाड होणार, खूप वेळ लागणार असे तो म्हणू लागला. तुम्ही आम्हाला थोडी मदत करा आणि आम्हाला थेट स्मशानभूमीत पोहोचवा, तिथे मी माझ्या भावावर अंत्यसंस्कार करतो असे आयुष ॲम्ब्युलन्स चालकाला म्हणू लागला. सुरुवातीला यासाठी नकार देणारा चालक नंतर मात्र पैसे बघितल्यावर तयार झाला. मुळातच ॲम्ब्युलन्समधून प्रतीकला घेऊन येणारेच त्याला दवाखान्यात न नेता स्मशानभूमीत नेत होते, म्हणजे काही अडचण येणार नाही असे चालकाला वाटले. त्याने तो मृतदेह स्मशानभूमीत पोच केला. तिथे मैत्याचा भाऊ आणि पत्नी मुले असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अचानक हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाल्याचे सांगितले आणि त्यांनी अंत्यसंस्कार उरकून घेतले. आता प्रतीकचा अडसर दूर झाला होता. तिथून ते निघाले आणि दुसऱ्या एका लॉजवर येऊन थांबले. 5-6 दिवस मौजमजा करून नेहा दिनांक 12 मार्च रोजी सासरी परतली. तिच्या सासऱ्यांनी प्रतीकबद्दल विचारले तेव्हा तिने सांगितले त्यांचा अपघात झाला असून तो दवाखान्यात आहे. 2-3 दिवस त्याला दवाखान्यात थांबायला लागणार आहे, तुम्ही काळजी करू नका. पण आपल्या मुलाचा अपघात झाला, तो दवाखान्यात ॲडमिट आहे हे ऐकून त्यांच्या वडिलांना चैन पडत नव्हती. आपण लगेचच दवाखान्यात जाऊ असे ते सुनेला म्हणू लागले. तेव्हा तिने कशीबशी वेर मारून नेली. आपण उद्या जाऊ असे सांगून ती मुलांसह घरात गेली. तो दिवस कसा तरी गेला आणि दुसऱ्या दिवशी नेहाही मुलांसह गायब झाली. मग मात्र प्रतीकच्या वडिलांचा धीर खचला. नेमकं काय चालले आहे हे त्यांना कळत नव्हते. आपल्या मुलाची काळजी करून आपल्या मुलाला काहीतरी होईल म्हणून आपले मुलगा सून आपल्याला दवाखान्यात नेत नसतील या विचाराने ते शांत झाले.
2 दिवस गेले, ते मुलांची वाट पाहत होते, पण मुलगा काही आला नाही. मुलाचा आणि सुनेचा फोनही लागत नव्हता. त्यांनी सुनेच्या माहेरी फोन करून विचारणा केली तेव्हा समजले की नेहा किंवा प्रतीक कुणीच तिकडे गेले नव्हते. मग मात्र त्यांनी थेट पोलीस ठाणे गाठले. दिनांक 6 मार्च रोजी मुलगा, सून आणि नातवंडे असे सगळे सुनेच्या माहेरी जाण्यासाठी बाहेर पडले होते, पण ते तिकडे गेलेच नाहीत. त्यानंतर सून मुलांसह 12 मार्चला परत आली. तेव्हा तिने सांगितले की माझ्या मुलाचा अपघात झाला असून तो दवाखान्यात आहे. मी तिला दवाखान्यात जाऊ असे म्हटले तर दुसऱ्या दिवशी ती मुलांसह गायब झाली, अशी माहिती त्यांनी पोलिसांना सांगितली. हे ऐकून पोलीसही चक्रावून गेले, पण सून नेहाचे वागणे पोलिसांना संशयास्पद वाटले. पोलिसांनी तिच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवले. तिचा मोबाईल क्रमांक घेण्यात आला. त्या क्रमांकावरून तिचे कोणाला कॉल गेले याचा तपास केला असता तिने वारंवार आयुष शर्मा याला कॉल केल्याचे दिसून आले. तसेच दिनांक 6 ते 12 मार्च या कालावधीत ती त्याच्या संपर्कात होती हे दिसून आले. त्यामुळे तो पोलिसांच्या संशयाच्या भोवऱ्यात सापडला होता. पोलिसांनी त्याचेही कॉल डिटेल तपासले. दोघांच्या मोबाईलचे लोकेशन ट्रेस करण्यात आले तेव्हा ते दोघे 6 तारखेपासून एकत्र असल्याचे दिसून आले. आता पोलिसांच्या सगळा प्रकार लक्षात आला होता. पोलिसांनी तातडीने हालचाली करत आयुषला ताब्यात घेतले. तो बेसावध होता. आपले नाव कशातच येणार नाही असे त्याला वाटत होते, पण त्यालाच पोलिसांनी आधी ताब्यात घेतले. तसा तो बावचळला. त्याला तोंड उघडण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. त्याने सगळा प्रकार पोलिसांसमोर उघड केला आणि पोलिसांनी नेहा शर्मा हिलाही बेड्या ठोकल्या. अत्यंत थंडपणे पतीचा काटा काढून तसेच मृतदेहाची विल्हेवाट एका तरुणीने प्रियकराच्या मदतीने किती सहजपणे लावली हे धक्का देणारेच होते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.